निवेदन दिले सांगा.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांना हैदराबाद गॅजेट महादेव कोळी व मल्हार कोळी या मराठवाड्यातील लोकांना लागू करण्यात यावं, कारण आम्हाला जातीचे प्रमाणपत्र मिळतात, परंतु ज्यावेळेस जात पडताळणी समितीला पाठवतो तेव्हा त्या त्या ठिकाणी सुडबुद्धीनं जाणून बुजून जात पडताळणी समिती आमचं अवैध करते. मग त्यानंतर आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागितल्यानंतर आमची वैधता होते. पर सर्वसामान्य माणूस हा प्रत्येक वेळेस कोर्टात जाऊ शकत नाही आहे. त्यामुळं सुलभ पद्धतीने आम्हाला जातीचं प्रमाणपत्र धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळावं, मराठवाड्यामध्ये मिळावं व वैधता प्रमाणपत्र मिळावं, यासाठी हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करण्यात यावं. अन्यथा आम्ही या ठिकाणी 17 सप्टेंबरला या ठिकाणी पालकमंत्री ज्यावेळेस येतील तेव्हा आम्ही काळे झेंडे दाखवणार आहोत, एवढं प्रशासनानं लक्षात घ्यायला पाहिजे. अन्यथा या ठिकाणी पालकमंत्र्याला जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही.
मराठवाडा महाराष्ट्रात विलीन झाल्यापासून आमचा लढा हा चालू आहे. निजाम स्टेटमध्ये महादेव कोळी किंवा मल्हार कोळी जे आहेत त्यांच्या नोंदी मुळात कोळी आहेत आणि त्यावेळी निजाम गॅजेटमध्ये सांगितलेलं आहे की मराठवाड्यातले जे कोळी आहेत एकतर ते महादेव कोळी आहेत किंवा मल्हार कोळी आहेत आणि ह्या दोन्हीही पोटजाती ह्या अनुसूचित जमातीमध्ये आहेत. आमची कुठली जात त्याच्यामध्ये समाविष्ट करा अशी आमची अजिबात मागणी नाही. हे 50 वर्षाचा पुरावा जे मागतात, आज हैदराबाद गॅजेट लागू करून आमचा तो पुरावा ग्राह्य धरण्यात यावा. आज महाराष्ट्रामधील अनुसूचित जमातीचे जे 25 आमदार आहेत, 4 खासदार आहेत, याच्यामध्ये जे कोळी महादेव आहेत त्यांचं रेकॉर्ड जर 50 वर्षापूर्वीचं पाहिलं, त्यांच्या नातलगाचं पाहिलं तर या सगळ्यांच्या नोंदी कोळी आहेत आणि वेळोवेळी आत्तापर्यंतच्या सर्व शासनाला हे आम्ही कळवलेलं आहे. परंतु आदिवासी लॉबीच्या दबावाखाली कुठलाही राजकीय पक्ष आम्हाला न्याय देण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आणि म्हणून हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आत्ताच्या शासनाने राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये एकाच पक्षाचं सरकार असल्यामुळं अनेक वेळा फडणवीस साहेबांनी आम्हाला न्याय देण्याची भूमिका घेतली, आश्वासित केलं, परंतु तसा आदेश काढला नाही. ते का या अनुसूचित जमातीच्या आमदार खासदाराला घाबरतात हे कळत नाही. तर त्यांच्या दबावाला बळी न पडता त्यांनी आम्हाला मराठवाड्याला न्याय द्यावा अशी रास्त मागणी मराठवाड्यातील तमाम महादेव कोळी आणि मल्हार कोळी यांच्या वतीने मी करत आहे. जर ही मागणी मान्य झाली नाही तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनादिवशी मराठवाड्यामधील सर्व जिल्ह्यात काळे झेंडे दाखवून पालकमंत्र्याचा निषेध केला जाईल, शासनाचा निषेध केला जाईल आणि आमचा समाज हा आमरण उपोषणाला बसेल. तर ही दखल घेऊन आपल्या माध्यमातून शासनानं दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा हीच त्यांच्याकडं.